नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉगमध्ये. ह्यो जो तुम्ही व्लॉग बघतालात ना, ह्यो व्लॉग म्हणजे वेगळाच काहीतरी होताला. मी तुमका सांगते काय विषय. मी आता कळणेच्या शाळेत असत, लहान मुलांची शाळा. हे बघा, सगळी पोरा वगैरे असत. तर माका हैसर ना एक स्टुडंट भेटला सा. बाबू, तुझं नाव काय? अवनीश. वय किती आहे तुझा?
माझं 8 वर्ष पूर्ण झाले.
हे बघा, ह्यो पोरगो अवनीश नाव ह्याचा. 8 वर्षा पूर्ण झाली. तो कितवीत आहे आता तू?
तिसरी.
तिसरीत आहे. ह्या मुलाचो विषय असो हा ना की ह्यो कॅलेंडरातली खयची पण डेट सांगली, मागची 10 वर्षा, पुढली 10 वर्षा मरे.
माका स्पेलिंग आहे पण.
स्पेलिंग सोड, तू डेटचा सांग.
नको, स्पेलिंग आहे.
त्याका स्पेलिंगच आवड खूप हा. एका खयची पण डेट सांगितली ना, ह्यो त्या दिवशी खयचो वार होतो ता सांगता. मी तर अनुभव घेतले म्हणून माका व्लॉग करूचो लागलो. मी तुमका एक्सपिरियन्स नाही दाखयत. सर असत माझ्या बरोबर, सरांनी पण माका सांगलं होता. हे बघा, आम्ही आता ना जुनी जुनी कॅलेंडर आणले असत, एवढी जुनी कॅलेंडर आणलं असत सगळी. त्यातली मी आता ना हेका खयचो तरी डेट विचारतले, खयची पण डेट विचारतले, ह्यो त्या दिवशी खयचो वार हा तो सांगतलो. बघूया. एवढी कॅलेंडर आम्ही आणलेली असत. हे बघा, सरांनी 2020, 22 केव्हापासून खयची खयची असत बघूया. थांबा. 2022 असा, 26 असा, 25. हे बघा, आता ही एप्रिल 2022चे विषय. आता खयचो तरी एक विचारते, बघूया हा काय सांगता तो. सो रॅन्डम विचारते, काही नाही. तो थंय उभो आहे बघा पोरगो. माका सांग बाबू, 2022 जून 8 तारखेक खयचो वारा?
जून 8 तारखे बुधवार.
<laughs> आई शपथ. परत चेक करूया, परत चेक करूया. एक मिनिट हा. फेब्रुवारी 25, 2022 खयचो वारा?
फेब्रुवारी तारीख कसली?
25.
शुक्रवार.
शुक्रवार. <laughs> एक कमाल. आणि तेका जर विचारलं ना की कॅल्क्युलेशन कसा करतोय, तर तेका माहित नाही. म्हणजे हेका काय म्हणतात अजून तर तेका कॅल्क्युलेशन विचारलंय मी, बाबा कसा कॅल्क्युलेट करतोय, तर तो सांगणार नाही, तेका माहीतच नाही. हे बघ, अजून कॅलेंडर आणून देता जुनी जुनी. ह्या खयचा जा थंय उभं राव.
24चा.
आता अजून एक एक्सपेरिमेंट करून बघतोय. माझो जन्म झालेलो 15 फेब्रुवारी 1996. माका माहित आहे त्या दिवशी खयचो वार होतो. तू सांग. 15 फेब्रुवारी 1996 सारखो सांग.
सारखं सांगा. 15 फेब्रुवारी गुरुवार.
आई शपथ.
नाही, माझं 73चं सांगता बघा.
काय पोरगो आयो.
हे बघा, हे अवनी शांत उभा राहा.
अवनी काय हो, शांत राहा, शांत राहा बाळा.
हे बघ, माझा जन्म ना 2 डिसेंबर 1973 रोजी झालेला आहे.
रविवार.
त्या दिवशी वार कोणता होता सांग.
रविवार.
बरोबर.
24 फेब्रुवारी 2025 रोजी कोणता सण होता?
हा. महाशिवरात्री.
लांबचे विचारा जरा. हो, 26 2024 मा. ठीक आहे, ठीक आहे. अजून विचारा.
2023 या दिवशी एक जयंती आहे.
हा.
कोणाची जयंती आहे सांग?
छत्रपती शिवाजी महाराज जयंती.
बरोबर.
ऍक्च्युअली ही तिथीप्रमाणे
तिथीप्रमाणे. अरे बापरे.
हे कोणते सांग ना, हे हे कोण हे हे केव्हा सांगतले?
सांगतो तुला. हा
अजून विचारा पुढचं.
हे केव्हा सांगतले?
थांब थांब,
हे सांग, हे हे सांगा,
थांब रे बाबू जरा, थांब रे.
ऐक सांग ना, ऐक.
हे सांगा.
मार्च, ऐक नीट ऐक.
हा हा.
मार्च 2023 पाचवा गुरुवार, तारीख किती आहे सांग?
29.
पाचवा गुरुवार,
सारखी सांग.
पाचवा गुरुवार तारीख 30.
त्या दिवशी एक सण आहे. मार्च 2023, हा, त्या दिवशी एक सण आहे.
30. रामनवमी.
30 तारीख श्रीराम नवमी.
श्रीरामनवमी. माका स्पेलिंग केव्हा विचारतो आता.
स्पेलिंग
या आता 2023चा कॅलेंडर हातात घेतलाय मी. आता माका जरा चेक करूचा तो काय करता तो. हा बघूया, विचारतोय. हा बाबू
तो भला होतो ते डान्स करी होतो ते.
माका सांग, 2023
हा हा
एप्रिल
हा.
दुसरो बुधवार तारीख काय?
दुसरं बुधवार 12.
हा 12 12 बघितला. अजून एक हा चेक करतोय, अजून एक चेक करतोय. माका सांग, मे 2023
हा हा हा.
24 तारखेक वार खयचो?
बुधवार.
24 तारखेक बुधवार. ठीक आहे, अजून चेक करतो.
एका जयंती वगैरे अशी काहीतरी असते ना, तसं विचार.
जयंती विचार आता.
हा, तारीख सांगा.
माका सांग,
हा
जून 2023 29 तारखेक काय असा, खयची काय असा सांग.
हा. मोहरम.
हा
मोहरम.
आषाढी एकादशी मा
होय.
मोहरम आहे काय?
ना, या जरा चुकला, सोड आता कट मारू काय वाय घाय करता आयो.
त्या महिन्यात मोहरम आहे का?
मोहरम म्हणजेच आता आषाढी एकादशी.
ठीक आहे, एक मिनिट. अ
होय.
काय झालं?
बरोबर, मोहरम म्हणजे आषाढी एकादशी म्हणतात. हो हो आहे.
नाही नाही, त्याच दिवशी आहे का? आहे मोहरम आहे ना.
हो, मला वाटलं हे बघा इकडे लिहिलंय आषाढी एकादशी,
ते माका बघतच काय ते ते बघू नको माका.
हा,
कळलं. पण त्यांनी मला काय सांगलं मोहरम. आता माका माहित नाही मोहरम आणि आषाढी एकादशी एक ती.
<laughs>
तुका कळतंय कसा या? हा कसा
हम्म.
त्याचं उत्तर त्याच्याकडे नाही.
करतोय माका सांग.
इकडे सरळ बघ, सरळ बघ.
कसा करतोय त्याच सांगणार नाही, त्याका माहीतच नाही. हेका आता म्हणतात काय तर गॉड गिफ्ट आणि काय.
पण <laughs>
ते मग बघतात तिथं काहीतरी.
आणि दुसरी गोष्ट, ह्यो स्पेलिंग पण सांगता, स्पेलिंग पण सांगता.
हो.
म्हणजे माणसाची खयची पण नावं विचारली.
माणसांच्या नावाची त्याचा पण तुमका माहित असेल ना.
तिसरीच आहे ना तू?
होय.
तिसरी. तुझा गणेशचा स्पेलिंग सांग.
गणेश परब.
GANESH.
तुझं नाव काय रे बाबू?
Aaradhya.
आराध्याचं सांग.
ARADHY.
Spelling सगळी सांगता. आणि कॅलेंडरची नावं विचारलं का कंटाळा येतात, स्पेलिंगा विचार म्हणता. ह्या एवढी लक्षात जात नाही याच्यात. माझी जन्मतारीख सांगल्यान बाबा यांनी. जर तुझी जन्मतारीख सांग.
नको नको नको.
माझी सांग बाबू.
हा.
22 सप्टेंबर 1999.
22 सप्टेंबर.
1999.
गुरुवार.
बरोबर? तुका माहित ना, मग चेक करू काय? 22, एक मिनिट, मी चेक करतो, एक मिनिट.
याच चाललंय पण तुका कसं माहिती आहे?
22 सप्टेंबर काय बोललं?
एक.
1999.
थांब जरा थांब. 22 सप्टेंबर 1999 आत्ता चेक केला, ह्यांनी गुरुवार सांगितलं, गुरुवारच असा.
12 नोव्हेंबर
12 नोव्हेंबर
हा,
2022.
2022.
12 नोव्हेंबर शनिवार.
आणि त्या दिवशी काय आहे?
तरी संकष्टी.
बरोबर. आणि विचारता तुला संकष्टी बरोबर हा.
बाबा माझा.
त्याच्यानंतर 7 डिसेंबर 2022 रोजी
7 डिसेंबर 2022 मग बुधवार.
वार कोणता आहे? बरोबर आहे.
बरोबर.
आणि त्या दिवशी काय आहे?
दत्त जयंती.
दाखव.
दत्तात्रय जयंती.
आपलं 7 डिसेंबर 2022 बुधवार त्यानं सांगितलं, बरोबर आहे.
हम्म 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 कमाल कमाल झाली.
आणि दत्त जयंती हा एक नंबर.
आता तू माका उत्तर दे, मी बोलतोय आता.
मी तुमका सांगतोय, मी तुमका सांगतोय, मी तुमका सांगतोय.
ह्यो ऐकणार नाही. सांग सांग.
आता मी सांगतोय, 3 ऑक्टोबर 1977 सोमवार होतो काय बघा. 4 मे 1966 बुधवार होतो काय बघा.
असतोलो आता, मी सोडलंय बघूचा.
बघा बघा बघा.
माझा पोट भरला आता.
बघा बघा.
4 मे.
बघतात सर, बघतात, थांबा बघा हो.
4 मे.
1966.
1966 किती काय बोललो तो?
बुधवार.
बुधवार.
कॅलेंडर तर पूर्ण करतात ना.
<laughs> ए आता खूप चांगलंय, तू उत्तरा खूप दिलंय.
कसला वार होतो?
कशी दितय ती सांग. सोडून दी, सोडून दी. कशी दितय उत्तरा?
बुधवार होतो काय?
अरे होय रे. ए तू कशी उत्तरा दित?
कसे कसं कळतं तुला?
कळता कसा?
कळता.
कसा बोल.
कोण सांगतं तुला?
तर तुम्ही बघितलात आता, हेका विचारलेली सगळी उत्तरा ह्यो दिता. आणि मेन विषय असो हा, ह्यो तिसरीच असा आणि हेकाच माहित नाही ह्यो उत्तरा कशी दिता. कॅल्क्युलेशन तेका विचारलंय मी, कॅल्क्युलेशन करतात माका माहित हा, थोडे आता मोठे मोठे असत ते कॅल्क्युलेशन करून सांगतात, पण हेका हेचो विषय काय हा, ह्यो कॅल्क्युलेशन करता काय नाही करता ताय माहित नाही. हेकाच माहित नाही ह्यो उत्तरा कशी दिता. हेका काय म्हणतात मग? हेका गॉड गिफ्टच म्हणतात.
माझो व्हिडिओ करण्याचा उद्देश ह्योच असा की ह्या जा टॅलेंट असा ह्या खंयतरी बाहेर पोचावया, लोकांपर्यंत जावया, लोकांका कळावया की असे पण स्टुडंट असत जे बाबू सरळ रो, की जे ज्यांच्याकडे भयंकर नॉलेज असा. तर ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवूक मदत करा आणि ह्या पोरग्याक फेमस करा. धन्यवाद.
आता स्पेलिंग आ.
<laughs> विचारूया.